प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून कौशल्यपूर्ण राष्ट्रनिर्मिती- डॉ. मेधा सोमय्या. जे.एस.एस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात कौशल्य प्रशिक्षणांना प्रोत्साहन. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. सहाण एकदंत नगर अलिबाग येथे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर न्हावी असिस्टंट हेअर ड्रेसर या दुसऱ्या व JSSच्या सहाव्या बॅचला मार्गदर्शन कार्यक्रम आज 7 जुलै 2024 रोजी सहाण अलिबाग रायगड येथे संपन्न झाला. सदर योजनेत देशभरातील 1000पेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना 228पर्यंत मोफत व्यवसायाभिमुख कौशल्यवृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर 6 दिवसांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रतिविद्यार्थी एकत्रित प्रोत्साहन भत्ता 4000 रुपयांबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र, प्रत्येकी 15,000 रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा व्हाउचर्सबरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह 5% व्याजदराने 3 लाख रुपयापर्यंतची टप्प्याटप्प्याने कर्जसुविधा देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाच्या प्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. JSS रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार आहेत, त्यातून कौशल्यपूर्ण राष्ट्राची निर्मिती होते, असे मत कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या यांनी व्यक्त केले. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेल्लेकर उपाध्यक्ष, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील 20 वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रम उत्तम करत आहे. सदर मार्गदर्शन कार्यक्रम राबवित असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या समवेत अकाउंट ऑफिसर सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, प्रशिक्षक सौ अस्मिता भोईर व रिद्धी पाटील सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
मी उलट तुम्हाला सांगते, नवीन नवीन काय ट्रेंड आहे आणि ते कसे वापरायचे ते तुम्ही आम्हाला शिकवा. केसांच्या बाबतीमध्ये कोणते चांगले औषधं आहेत, कोणते चांगले शॅम्पू आहेत, कोणते चांगले केरोटीनचे हे आहेत, काय म्हणायचं, सप्लिमेंट्स आहेत, हे सगळं तुम्हाला माहीत असणार, बरोबर? तर जसं आपण हे देवघेवाणी देवाणघेवाणीचा कार्यक्रम आहे, जे सरकारी काम आहे ते आपण करणारच आहोत.
ही प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत न्हाई या ट्रेडसाठी, म्हणजे न्हाई बार्बर हेअर ड्रेसर या ट्रेडसाठीची दुसरी बॅच आणि Jan Shikshan Sansthanच्या सहाव्या बॅचसाठी Jan Shikshan Sansthan Raigadच्या सन्माननीय संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमैया मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू.